सीपीआरमध्ये रक्ताच्या सर्व चाचण्या मोफत किंवा अल्प दरात होतात, पण बहुतांश विभागातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांकडून खाजगी लॅबमध्ये रक्त तपासणी करायला लावून हजारो रुपयांना गंडा घालण्याचा प्रकार सर्रास सुरू आहे. प्रसूती विभाग तर खाजगी लॅबमधील एजंटांचा अड्डाच बनलाय. प्रत्येक रुग्णाकडून वेगवेगळ्या तपासणीसाठी मोठ्या प्रमाणात पैसे उकळले जात आहेत. या पार्श्वभूमीवर रुग्णांच्या नातेवाईकांनी आज सीपीआरच्या प्रसूती विभागासमोर गोंधळ घातला. तर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील यांनीही सीपीआरमध्ये धाव घेऊन रुग्णांच्या तक्रारीनुसार वरिष्ठ डॉक्टरांना पंचनामा करण्यास भाग पाडलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयात सुसज्ज रक्त चाचणी लॅब आहे. या लॅबमध्ये सीपीआरमध्ये उपचार घेणाऱ्या रुग्णांची मोफत किंवा अल्प दरात सर्व प्रकारची रक्त तपासणी केली जाते. पण या लॅबमधून तपासणी अहवाल मिळण्यास विलंब लागत असल्याचं कारण देत बहुतांश विभागातील डॉक्टर आणि परिचारक रक्त चाचण्या खाजगी लॅबमधून करून घेण्यास भाग पाडतात. सीपीआरमध्ये खाजगी लॅबच्या एजंटांचा सुळसुळाट झालाय. रुग्णांच्या नातेवाईकांना बोलावून रक्त चाचणीसाठी एजंटांची गाठ घालून त्यांना पैसे द्यायला लावतात. सरासरी 1000 रुपयांपासून पुढील तपासण्या या एजंटाकडून करवून घेतल्या जातात. खाजगी लॅब एजंटांच्या विरोधात स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं आंदोलन केल्यानं काही काळ खाजगी लॅब एजंटांना सीपीआरमध्ये येण्यास प्रतिबंध केला होता. खाजगी लॅबमध्ये तपासणी करायला लावणाऱ्यांच्या विरोधात तक्रार करण्याचे फलक सीपीआरच्या आवारात जागोजागी लावलेले आहेत, तरीही एजंटांचा खुलेआम वावर असल्याचं दिसून येते. प्रसूती विभागात प्रत्येक रुग्णाला 1000 ते 2000 रुपयांच्या रक्ताच्या तपासण्या करायला भाग पाडलं जात असल्यानं नातेवाईकांनी आज या विभागात प्रचंड गोंधळ घातला. त्यामुळे एजंटांनी सीपीआरमधून काढता पाय घेतला.
मग 6:30ला आम्हाला रक्त चेक करायला फोन केला मुलग्याला आमच्या, रक्त चेक करायला आत्ताच्या आत्ता पाहिजे, तुम्ही आत या. मग आमचा मुलगा आत गेला आणि 1700 रुपये घेतले. मग कसली टेस्ट करायला पाहिजे, तर टेस्टचे सगळे आम्ही रिपोर्ट आणले होते, ते टेस्ट चालत नाही, आत्ता करायला पाहिजे म्हणलेत.
आम्ही बीडहून आलो होतो, 5 दिवस झाला आता इथं आलेलो ऊस तोडायला. तिथून इथं आलो, इथं फ्रीमध्ये असतं म्हणून इथं आलो होतो आम्ही. आमच्याकडं त्या परवा रक्त भरण्यासाठी ते म्हटले बाहेरून मागवा लागेल म्हणे. तर ते म्हणले 1550, तर माझ्याकडं होते 700 रुपये, तेवढे होते तेवढे दिले ते त्यांना.
पेशेंट का नाम लिया, लेने के बाद में तुम्हारा 1150 रुपया दो खून पेशाब तपासने का बोला। मैं पटक से आया इधर, 1150 रुपये निकाल बोला तो निकालने का सर। 1150 रुपये दिया, वो गाड़ी लिया, बैठा गाड़ी में, वो चला गया।
स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील यांना याबाबतची माहिती मिळताच त्यांनी सीपीआरमध्ये धाव घेऊन खाजगी लॅबच्या तपासणीबाबत डॉक्टरांना जाब विचारला. तसंच रुग्णांच्या तक्रारीनुसार पंचनामा करण्यास डॉक्टरांना भाग पाडलं.
सुद्धा आम्हाला काही नातेवाईकांचा फोन आल्यानंतर आम्ही इथं आलो तर प्रत्येकाला जवळपास एकही पेशंट इथं सोडलेलं नाही. अगदी सर्वसामान्य आलेल्या प्रत्येक लोकांकडनं 1000-2000 रुपयाची ही लूट आहे. 50% वाटा मिळतोय म्हणूनसाठी हे अधिकारी, हे डॉक्टर हे ड्युटीवर आल्यानंतर आपली पोटं भरायसाठी काम करायला लागल्यात. मी तासभर झालं इथं उभारलो, MS ऑफिसचे लोक आलेले आहेत, त्यासनी म्हटले रेकॉर्डवर येऊ देत, पंचनामा व्हायला पाहिजे. कुठल्या डॉक्टरनी हे लॅबचे लोक बोलवले आणि ह्या सर्वसामान्य लोकांच्याकडनं पैसे घेतलेले आहेत, त्या डॉक्टरांची पण चौकशी झाली पाहिजे. तुम्ही कारवाई करणार असाल तर तुमच्याकडे रेकॉर्ड आलं पाहिजे. पण तासभर ते टाळाटाळ करायला लागले, आतमध्ये जाऊन फोनाफोनी चालू आहे, एकमेकाला सावरण्याचं काम चालू आहे. त्यामुळे हे सगळे मिळून हे ह्या सगळ्या पैशातनं येणाऱ्या कमिशनमध्ये वाटेकरी आहेत. त्यामुळे आम्ही हे इथनं पुढे आंदोलन ताकदीनं चालू.
सीपीआरच्या कारभाराला शिस्त लावण्याचा प्रयत्न नवीन अधिष्ठातांकडून सुरू आहे. पण सीपीआरमध्ये रक्ताच्या सर्व तपासण्या मोफत होत असताना खाजगी लॅबचे एजंट आणि संबंधित डॉक्टरांकडून रुग्णांची होणारी आर्थिक लूट थांबवण्यासाठी अधिष्ठातांनी लक्ष देणं गरजेचं आहे.